डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सगळीकडे बोंबाबोंब. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 23 जून 2020 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका सगळीकडे बोंबाबोंब. जे पाठीशी उभे राहतात त्यांच्याकडूनच धोके होतात. जे पाठीशी उभे राहतात त्यांच्याकडूनच धोके होतात. सगळेच विरोधी पक्ष शेतकऱ्यांचे पाठीराखे होतात. सगळेच विरोधी पक्ष शेतकऱ्यांचे पाठीराखे होतात. सत्तेवर बसलेला पक्ष हा कधीच शेतकऱ्यांचा पाठीराखा नसतो, तर जो विरोधात असतो तो पक्ष शेतकऱ्यांचा पाठीराखा होतो. म्हणून पहिलं कडवं, जे पाठीशी उभे राहतात त्यांच्याकडूनच धोके होतात. जे पाठीशी उभे राहतात त्यांच्याकडूनच धोके होतात. सगळेच विरोधी पक्ष शेतकऱ्यांचे पाठीराखे होतात. सगळेच विरोधी पक्ष शेतकऱ्यांचे पाठीराखे होतात. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, विरोधक सत्ताधारी झाले की, विरोधक सत्ताधारी झाले की शेतकऱ्यांना टोपे असतात. जे काल पाठीराखे होते ते सत्ताधारी झाले की काय होतं? विरोधक सत्ताधारी झाले की, विरोधक सत्ताधारी झाले की शेतकऱ्यांना टोपे असतात. विरोधक सत्ताधारी झाले की शेतकऱ्यांना टोपे असतात. काही करण्यापेक्षा फक्त बोंबाच सोपे असतात. काही करण्यापेक्षा फक्त बोंबाच सोपे असतात. फक्त बोंबाच सोपे असतात. आणि आंदोलन करून रस्त्यावरती उभे राहून ते मारणं अगदी सहज साध्य असतं. म्हणून दुसरं कडवं पुन्हा एकदा, विरोधक सत्ताधारी झाले की, विरोधक सत्ताधारी झाले की शेतकऱ्यांना टोपे असतात. विरोधक सत्ताधारी झाले की शेतकऱ्यांना टोपे असतात आणि काही करण्यापेक्षा फक्त बोंबाच सोपे असतात. काही करण्यापेक्षा फक्त बोंबाच सोपे असतात. फक्त बोंबाच सोपे असतात. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका, वात्रटिकेचं नाव सगळीकडेच बोंबाबोंब. जे पाठीशी उभे राहतात त्यांच्याकडूनच धोके होतात. जे पाठीशी उभे राहतात त्यांच्याकडूनच धोके होतात. सगळेच विरोधी पक्ष शेतकऱ्यांचे पाठीराखे होतात. सगळेच विरोधी पक्ष शेतकऱ्यांचे पाठीराखे होतात. दुसरं आणि शेवटचं कडवं, विरोधक सत्ताधारी झाले की, विरोधक सत्ताधारी झाले की शेतकऱ्यांना टोपे असतात. विरोधक सत्ताधारी झाले की शेतकऱ्यांना टोपे असतात आणि काही करण्यापेक्षा फक्त बोंबाच सोपे असतात. काही करण्यापेक्षा फक्त बोंबाच सोपे असतात. फक्त बोंबाच सोपे असतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सगळीकडे बोंबाबोंब.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.